एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. ईव्हीएम समर्थनार्थ सत्ताधारी आमदार आक्रमक झालेले आहेत. विधान भवनाच्या पायऱ्यांवर या आमदारांचं आंदोलन सुरू आहे. पडळकर, खोत, पाशा पटेल यांचं पायऱ्यांवर आंदोलन पाहायला मिळतंय. एकीकडे विरोधक ईव्हीएम विरोधात जोरदार आक्रमक होऊन या सगळ्या संदर्भात विरोध दर्शवत असतानाच दुसरीकडे ईव्हीएम समर्थनार्थ सत्ताधारी आमदार आक्रमक झालेले आहेत. प्रतिनिधी विशाल पाटील या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. विशाल,
विधानसभा पायऱ्यांवरती सत्ताधारी आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, पाशा पटेल यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि प्रामुख्याने शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी जी सुरू आहे. आपल्याला माहिती आहे, महाविकास आघाडीकडनं ईव्हीएमच्या बाबतीत आक्रमक भूमिका घेण्यात आलेली आहे. ईव्हीएमचा विरोध जो आहे हा महाविकास आघाडीकडनं केला जातोय आणि याच मुद्द्याला धरून शरद पवारांवरती थेट घोषणाबाजी जी आहे ही केली जाते. शरद पवारांच्या विरोधात घोषणाबाजी केली जाते. आधुनिक तंत्रज्ञानाचा विरोध करणाऱ्या शरद पवारांचा धिक्कार असो अशा पद्धतीच्या घोषणा विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सत्ताधारी आमदारांकडनं केलेल्या पाहायला मिळत आहेत. ज्या पद्धतीनं अनेक गावांमध्ये जो मुद्दा आहे ईव्हीएम मशीनच्या बाबतीत, या बाबतीत सुद्धा विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. आज विरोधकांकडनं सुद्धा ईव्हीएमच्या विरोधात विधान भवनाच्या परिसरात आंदोलन केलं जाणार आहे आणि याआधी सत्ताधारी आमदारांनी थेट ईव्हीएमच्या समर्थनार्थ आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर ईव्हीएम समर्थनार्थ सत्ताधारी आक्रमक झालेले आहेत. विरोधकांना तितक्याच ताकदीनं हे उत्तर दिलं जात आहे. रोहित पवार बोलत आहेत, थेट जाऊयात.
तक उस आंदोलन को ताकत नहीं मिलेगी. लोगों को इस आंदोलन में क्यों आना चाहिए? क्योंकि अगर आ, हम शंका ले रहे हैं ईवीएम पे, that means हमारा विश्वास ईवीएम पे थोड़ा बहुत कम हुआ है. अगर लोकशाही या डेमोक्रेसी में विश्वास कम होता है तो वो डेमोक्रेसी के लिए अच्छी चीज नहीं है. तो लोगों के मन में शंका है तो इलेक्शन कमीशन ने वो शंका निकालनी चाहिए. और लोग अगर इस आंदोलन में नहीं आते और वो शंका इलेक्शन कमीशन अगर नहीं निकालते तो आगे जाने के बाद सिर्फ कॉन्ट्रैक्टर, बड़े बिजनेसमैन और नेताओं के बच्चे लोग यहाँ पे सिर्फ आमदार बन के आएंगे. लोगों का रिप्रेजेंटेशन करने वाले कोई भी हमको एमएलए की तरफ वहां पे दिखेंगे नहीं. इसलिए अगर दे, देश बचाना है या राज्य बचाना है तो यहाँ पे जो डेमोक्रेसी पे डाउट लिया जा रहा है आज, वो डाउट निकालना चाहिए. वो इलेक्शन कमीशन ने भी पुढाकार लेना चाहिए.
प्रवीण दरेकरांनी प्रवीण दरेकरांनी तुम्हाला आव्हान केलेलं आहे तुम्ही पहिला आमदारकी पदाचा राजीनामा द्यावा रोहित पवारांनी, मग ईव्हीएम वरती बोलावं.
तैयार है.
दरेकर साहेबांना म्हणा की एका वेळेस लोकसभा आणि विधानसभा तुम्ही घ्या आणि सगळे बॅलेट पेपरवर घ्या. मी काय सगळेच आम्ही राजीनामे देतो आणि लढायला तयार आहे. आहे का तुमच्यात हिंमत?
रोहित जी, सवाल है, पीपल गांव है एक जगह वहाँ पे नासिक के पास में, वहाँ पर एक लड़के ने इंस्टाग्राम पे स्टोरी शेयर करी थी जो बाबरी मस्जिद को लेकर थी. लड़का करने वाला हिंदू था और उसको गंभीर तौर से उसकी दस से पंद्रह लोगों ने पिटाई करी. ये लॉ एंड ऑर्डर.
कोई भी समाज के बाजू से अगर एक आध व्यक्ति लिखता है या कोई भी समाज के विरोध में लिखता है तो वहां पे चर्चा होनी चाहिए, ना कि किसी ने किसी को मारना चाहिए. ये चीज अगर महाराष्ट्र में कोई भी समाज के बारे में होती है तो गलत चीज है, उसमें पुलिस ने वहां पे ध्यान देना चाहिए और बच्चों ने भी वहां पे एक्ट रिएक्ट होते वक्त थोड़ा सा सोचने की जरूरत है.
रोहित जी, लातूर में वक्फ ने जो है वो सौ किसानों की जमीनों को अपना बताया.
देखो, क्या हुआ, कैसे हुआ, ऐसे कैसे कोई.
अभ्यास जरा कच्चा आहे कायद्याचा, कारण लोकसभेमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मतदान झालं एक कोटी एकोणपन्नास लाख, सॉरी भाजपला, लोकसभेला भाजपला मतदान झालं दीड कोटी, जागा निवडून आल्या नऊ. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसला मतदान झालं लोकसभेला शहाण्णव लाख, जागा निवडून आल्या तेरा. आणि दुसऱ्या बाजूला अठ्ठावन्न लाख मतदान झालं शरद पवार गटाला, जागा निवडून आल्या आठ. तुम्हाला अठ्ठावन्न लाखात आठ येते त्या आणि दीड कोटीमध्ये नऊ येते त्या. ह्याचा जरा हिशोब नाना पटोल्यांनी जरा आम्हाला सांगावा. मला वाटतं पवार साहेबाच्या शाळेत त्यांचं शिक्षण झालं असावं, कारण पवार साहेबांची शाळा म्हणजे कॉपी करून पास व्हा असल्या शाळेत ते शिकल्यामुळं नाना फसायला लागलं या. आणि म्हणून पवार साहेबांना ईव्हीएम आताच का चालना? दोन हजार चारला ते दोन डाव निवडून आले, चारला आले, नऊला आले, देशाचे कृषी मंत्री झाले, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं. दोन हजार चार ते महाराष्ट्रात दहा वर्ष सत्ता होती, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं. आता पवार साहेबांना बॅलेट का पाहिजे आहे? त्यांच्या लक्षात आलं, बॅलेट मतदान जर आपल्याला कमी व्हायला लागलं तर फाडायला येतं, तो कागद खिशात घालायला येतो, दोन चार मतांना जर पडत असलं तर तो कागद गिळायला येतो.
गिळायला येतो.
आता ही ईव्हीएम मशीन गिळायला येईना, खिशात घालायला येईना, फाडायला येईना आणि पळवून घेऊन जायला. लक्षात आलं की तो कागदच असला पाहिजे. साहेबांची चालली आहे खटाटोप. आणि पहिल्यापासून पवार साहेब हे कपट कट कारस्थानाच्याच गावात मुक्कामला आहेत, ते सत्याच्या गावामध्ये
ए जाऊ नका, ए जाऊ नका, ए तू जरा ए कॅमेरामॅन सांभाळत जा. ए संदेश, जोशमध्ये येऊ नका, माझा चष्मा काढून टाकलास तू हाताने, वेड्यासारखा काय पण करतोय, चष्मा टाकून दिला वेड्याने. अरे नको ना, कशाला बोलतात ना पोडियमला, कशाला आपण हे करतोय?
काय करतोय? मनामध्ये असंतोष पसरण्यासाठी चाललेली आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही. बोला.
चला.
अरे मुख्यमंत्री आले, चला बोला बोला.
चला.
साहेब आले की साहेबांना घेऊन बोला.